नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट जीनियस मॅथ चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गणित विषयाच्या रोज नवनवीन ट्रिक्स ज्या की स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्या आपण या ठिकाणी पाहत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलेलो आहे जो की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला गोंधळात टाकणारा असतो. आपण स्पर्धा परीक्षेत येणारे प्रत्येक प्रश्न सविस्तर एका एका व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ती ट्रिक कायमस्वरूपी लक्षात राहील. त्याचा सराव या ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीने आपण घेणार आहोत. पाहूयात या ठिकाणी आजचा या ठिकाणी प्रश्न. आजचा हा प्रश्न आहे घड्याळाच्या तास काटा आणि मिनिट काटा यावर आधारित आपल्याला कोन विचारला जातो आणि तो कोन सेकंदात कशा पद्धतीनं काढायचा हे आपण या ट्रिकच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. पाहूयात या ठिकाणी उदाहरण. या ठिकाणी चार वाजून सोळा मिनिटांनी कितीचा कोन तयार होईल? चार वाजून सोळा मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कितीचा कोन तयार होईल, काय आहे पहा. या ठिकाणी आपण सगळे उदाहरणं एकदा वाचून घेऊया. तीन वाजून बारा मिनिटांनी कितीचा कोन तयार होईल, पाच वाजून वीस मिनिटांनी कितीचा कोन तयार होईल, अकरा वाजून चाळीस मिनिटांनी कितीचा कोन तयार होईल, दहा वाजून चाळीस मिनिटांनी कितीचा कोन तयार होणार आहे आणि सहा वाजून चोवीस मिनिटांनी कितीचा कोन तयार होणार आहे. या ठिकाणी जर आपण ता तास आणि मिनिट याच्यामध्ये जर आपण थोडंसं निरीक्षण केलं तर इथं किती आहे चार आणि इथं किती आहे सोळा. चारची किती पट आहे सोळा? चार पट आहे, म्हणजे चारची चार पट सोळा आहे. इथं पण पहा तीनची किती पट आहे बारा, तीनची बारा चार पट आहे, बरोबर. त्यानंतर इथं पण पाच आणि वीस, पाचची वीस किती पट आहे चार पट आहे. त्यानंतर इथं पहा अकरा आणि चौवेचाळीस, अकरा चौवेचाळीस अकराच्या किती पट आहे चार पट. इथं पण पहा दहा चाळीस, दहा चौक चाळीस. आपण जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी तास आणि मिनिट याच्यामध्ये पट जर बघितला आपण तर तासापेक्षा चार पट मिनिट आहे, या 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 तासापेक्षा चार पट मिनिट आहे. तास आणि मिनिट, तासापेक्षा मिनिट चार पट आहे. तर करायचं आहे काय या ठिकाणी ट्रिक लक्षात घ्या. जेव्हा असं सिच्युएशन असेल तास आणि मिनिटमध्ये चारचे पट असेल, तास आणि मिनिटमध्ये चारची पट केली असेल, चारची चार पट सोळा, डायरेक्ट या ठिकाणी जे मिनिट आहे, मिनिट लक्षात घ्या, मिनिटाची डायरेक्ट दुप्पट करायची. आता इथं सोळा आहे, सोळाची दुप्पट किती झाली, सोळाची दुप्पट बत्तीस, म्हणजे या ठिकाणी कितीचा कोन तयार होत आहे बत्तीसचा कोन तयार होतोय. पहा पुढचं उदाहरण पहा तसंच आहे, तीन आणि बारा, तीन चौक बारा, इथं तीन पेक्षा बारा चार पटीनं मोठा आहे. मग या ठिकाणी डायरेक्ट या मिनिटाचं या ठिकाणी काय करायचे, दुप्पट करायची आहे, गुणिले दोन करा म्हणजे बारा दोन्ही किती झाले चोवीस, म्हणजे इथं कितीचा कोन तयार होतोय, चोवीस अंशाचा कोन तयार होतो आहे. पुढे चला, या ठिकाणी पाच वाजून वीस मिनिटांनी किती तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कितीचा कोन तयार होईल. पहा या ठिकाणी पाचची चार पट वीस, डायरेक्ट वीसची दुप्पट काय, वीसची दुप्पट करा, वीस दोन्ही किती झाले चाळीस. हे झालं आपलं उत्तर. म्हणजे पाच वाजून वीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये कोन कितीचा तयार होणार आहे, चाळीसचा तयार होणार आहे. पुढचं उदाहरण पहा, अकरा वाजून चाळीस, अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी कितीचा कोन तयार होईल, कशामध्ये, तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये. या ठिकाणी अकराची चार पट चौवेचाळीस आहे, मग डायरेक्ट ह्या चौवेचाळीसची दुप्पट म्हणजे मिनिटाची दुप्पट करा, चौवेचाळीस गुणिले दोन म्हणजेच किती येणार इथे अठ्ठ्याऐंशी अंश. पुढचं उदाहरण पहा, दहा वाजून चाळीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कितीचा कोन तयार होईल. परत या ठिकाणी दहाची चार पट चाळीस आहे, मग चाळीसची डायरेक्ट काय करायची, दुप्पट करायची, मिनिटाची दुप्पट करायची, हे लक्षात ठेवा. जर या ठिकाणी तासापेक्षा मिनिट चार पटीनं असेल तर मिनिटाची डायरेक्ट दुप्पट करा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय मिळणार आहे, तास काटा आणि मिनिट काटा यामधील तयार झालेला कोन मिळणार आहे. मग इथं चाळीस गुणिले दोन, चाळीस दोन्ही किती ऐंशी अंश. पहा अगदी मिनिटामध्ये नाही सेकंदामध्ये या ठिकाणी आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पुढील प्रश्न हा तुमच्यासाठी आहे, सहा वाजून चोवीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कितीचा कोन तयार होईल, उत्तर काढा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच या ठिकाणी पाठवा. पाहत रहा smart genius math channel. Video आवडल्यास शेअर करायला या ठिकाणी विसरू नका. तोपर्यंत पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. धन्यवाद, नमस्कार, thank you.